त्यांनी हात वरती करा. सगळेजण ज्यांना आहे त्यांनी हात वरती करा. दोन्ही हात हा. काकांचा एकच हात आहे, काका एक हात बिझी तुमचा. आणि जोरदार टाळ्या वाजवा. Thank you, तुम्ही सगळ्यांनी माझं welcome केलं. मी PRIYANKA PATILSHELKE आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या बाबूचा आजचा बर्थडे आहे त्या बाबूच्या बेबी शॉवरसाठी देखील मीच आलेली होती आणि आज पहिला बर्थडे करायला देखील मीच येते. खूप छान वाटते कारण खरात फॅमिलीचं हे प्रेम आहे, त्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा बोलावले आणि तुम्हाला सगळ्यांना भेटण्याची ही संधी मिळाली आहे. आपण एक कार्यक्रमाला सुरुवात करतोय आणि मला असं वाटतं की प्रत्येकाला उत्सुकता आहे की या ठिकाणी आपण ज्याच्यासाठी आलोय तो छोटा बाबू कधी येणार आहे, त्याला कधी बघायचंय आणि त्याचं एक आगळं वेगळं रूप आज खूप सुंदर अशी राजेशाही एंट्री तो या ठिकाणी घेणार आहे. काही वेळातच त्याची एंट्री होणार आहे. मात्र पार्टी असल्यानंतर पार्टीसारखं ते एन्जॉय करायला पाहिजे आणि या पार्टीमध्ये आपण गाणे म्हणणार आहोत, डान्स करणार आहोत, खेळणार आहोत, मौज मजा करणार आहोत आणि नंतर पोटभर जेवणार आहेत. केक वगैरे सगळेजण खाणार आहेत. या ठिकाणी आपल्याला बाबूची देखील एंट्री काही वेळात बघायची. मात्र इथे एक छोटीशी बाबूची दिदी आहे स्वरा कांबळे, तिचा डान्स आपल्याला पाहायचा आहे. एकदा स्वरासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आणि बाहेर असणारे जे पाहुणे मंडळी त्यांनी सगळ्यांनी आतमध्ये यायचंय. हॉलच्या बाहेर असणारे सर्व पाहुणे मंडळी, तुम्ही आल्याशिवाय प्रोग्राम चालू होणार नाहीये, त्यामुळे सर्व पाहुण्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी हॉलमध्ये यायचंय. सध्या ट्रेंडिंगला असणारा अत्यंत सुंदर गाणं आहे, या सुंदर गाण्यावरती स्वरा डान्स करते आणि स्वरा प्लीज स्टेज, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे स्वरासाठी. Sound please. Swara, Swara एक मिनिट इकडे ये. स्वरा गिफ्ट घेऊन जा. देणार आहे मी इथे. Thank you. आणि मला असं वाटतं अजून कोणाला डान्स करायचा आहे? अरे वा, तुझं नाव? तुम्ही फक्त आयुष येईपर्यंत धमाल करायची, आयुष आल्यानंतर स्टेज त्याच्याकडे असणार आहे, तोपर्यंत ज्यांना ज्यांना एन्जॉय करायचं त्यांनी करून घ्यायचं. नाव काय बाळा तुझं?
सायली रवींद्र ठोकरे. केळीवालीला.
केळीवाली. कुठे आहेत केळीची टोपली? केळीची टोपली आणली नाही? मग तू केळीवाली कसं काय वाटणार? केळीची टोपली लागेल की मम्मीला म्हणून केळीची टोपली दे. काशीच असाच डान्स करायचा. All the best. जोरदार टाळ्या वाजवा हिच्यासाठी, खूप सुंदर गाणं चॉईस केले तिने.
जोरदार सगळ्यांनी हात वरती करून. लहान मुलांना आपण सगळ्यांनी दाद दिली पाहिजे, त्यांची स्टेज डेअरिंग वाढते आणि त्यांना प्रोत्साहन मिळतं. क्या बात है, क्या बात है. Thank you Didu. आणि त्या पाठीमागच्या एक आजी, आजी येतं का इकडे 2 मिनिटं? इथल्या दोन आजी, या आजी, हा त्या गुलाबी साडीवाल्या आजी. आजी इकडे या ना. मी येऊ का? मी पण नको येऊ. त्या आजी, ओ आजी या ना. कुणीच ऐकत नाही राव माझं. मी येऊ का आजी तिकडे? मी येऊ का? मी येऊ? माईक नाही ना येणार. घेऊन त्यांचं आले आजी. आजीसाठी एकदा जोरदार टाळ्या. क्या बात है. त्या बाजूच्या आजींना घेऊन या येता येता. हा त्या आजींना. आजी या या पटकन. हा आजी तुम्ही त्या आजीला घेऊन या. चला चला पटकन. आजी चला ना, चष्मा लावला मी चांगली दिसत असेल. चला पटकन आजी चला. ओ आजी, आजी येता येईल वरती? बर मी खाली येते. तुम्ही आयुष्या कोण?
मी आवीची आजी. पप्पांची.
या आजी. तुम्ही आयुष्या कोण?
मी पणजी. हो.
त्या आजी पणजी सगळेच भेटले. तुम्ही आजी?
मी कोमलची आजी आहे.
तुम्ही शुभमच्या आजी का?
नाही, मी मुलाची आजी.
हा शुभमची आहे. अच्छा, आता ती शुभमची आत्या आहे.
शुभमची आजी आहे, आत्या.
क्या बात आहे. बरं आता कसं करायचं? एक डान्स झाला पाहिजे. मी डान्स करते ना, फक्त असं असं आपलं पावलं खेळायच्या का? तुम्हाला काय आवडतं? पावलं खेळायच्या का केळीवालं गाणं लावायचं परत? हा
काय
नाचणार ना?
नाही नाचत नाही, गाणं म्हणून काय काय तर
गाणं म्हणता येतं? क्या बात आहे. आजीसाठी टाळ्या वाजवा. गायक पण आहे आपल्याकडं आजी. हा
फक्त गणपतीच येतं बरं बाकी.
काही नाही, गणपतींची सुरुवात करायची असती हा ना. आणि तुम्ही त्यांच्यासोबत जोडीला. तुम्हाला काय येतं मग? तुम्ही पणजी आहेत, मग आपण बसून डान्स करू.
गोर गोर पान फुलासारखा छान, गोरा गोरा पान फुलासारखा छान.
तुम्ही गाणं म्हणता? मग तुम्ही काहीच नाही. आजी थांबा ना, आजी थांबा ना 5 मिनिटं. बसा बसा बसा. आजींना बक्षीस. वाव, आजी छोटस बक्षीस. आजी असं काय करता? अहो आज अरे चांगलेच पळतात राव ह्या. मला वाटलं गुडघे दुखत असतील. बर, काय करायचं? फुगडी खेळता का दोघी जणी? मी शिकू का? मी शिकू? आजी कुठलं तरी एखादा डान्स, एक तरी नाचायला असं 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 शिकायला नाचायला काही नाही लागत हो, वाजलं की नाचायचं. आजी तुम्हाला नाही, ते आजीला येतं. मग तुम्ही दोघी माझ्यासोबत अँकरिंगला थांबा. एक तर नाचून जा, नाही तर माझ्यासोबत थांबा, कारण मला नाचता नाही येत म्हणून मी बोलते. कसं करायचं? कुठलं गाणं लावायचं सांगा, तुम्ही सगळे नाचणार. कुठलं लावू? हा, तुम्हाला त्यांना येतंय, हसतायत ह्या. दादा लावा झिंगा. चला हात वरती करा सगळेजण. Thank you so much. आणि दोन्ही तिन्ही आज्यांना सॉरी, तुम्हाला इथे दमवलं मी, तुम्ही बसू शकता. पण छोट्या लेकराची का पार्टी होईना, पण तुमच्याशिवाय मजा नाही. काय म्हणता आजी? हा गाणं म्हणता? बरं, मी इथं बसते, तुम्ही तिकडून बसा.
बघा, आज येते एंट्री होती ना.
तेव्हा म्हणायचं का? मग इथं पुढं बसा, मग तुम्हाला लांब इथंच बरं वाटतं. नाही मान देऊन आणि खरात आजी आजोबा यांच्या विनंतीला मान देऊन तुम्ही सर्व नातेवाईक मित्रमंडळी इथे आलात. आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा खरंच मनापासून स्वागत करते. आजचा दिवस अत्यंत महत्वाचा आणि अत्यंत सुंदर आहे. आपण आयुषला भरभरून शुभेच्छा देतोय. लखलखते तारे चमचमते वारे, या ठिकाणी लखलखते तारे चमचमते तारे, फुलणारी फुले धनुष्याचे झुले, फक्त तुझ्याचसाठी सजले आहे हे सोहळ्याचे क्षण सारे. आपण आयुषला या ठिकाणी शुभेच्छा देतोय आणि त्याचा सुंदर असा हा केक कटिंग या ठिकाणी करणार आहोत. केकही पाहिला तर इतका सुंदर आहे, त्यावरती जे काही छोटे छोटे बच्चे आहेत तेही खूप सुंदर आहेत आणि खूप छान वाटते. खूप हॅपी वातावरणामध्ये आपण आयुषचा पहिला बर्थडे सेलिब्रेट करतोय. आयुषचे आजी आजोबा, मम्मी पप्पा, मी विनंती करेल की आपण स्टेजवरती यायचंय.
आयुषला आपण आज भरभरून शुभेच्छा देणार आहोत त्याच्या पुढच्या जीवनासाठी, त्याच्या आरोग्यासाठी. आणि हा गुणी बाळ असाच एक चांगला सुजाण नागरिक हो, त्याच्या हातातून खऱ्या अर्थानं खूप चांगल्या गोष्टी घडाव्यात यासाठीच तुम्ही सर्वजण इथे आलेला आहात. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आणि सर्वांनी खूप छान एन्जॉय केलं, खूप छान डान्स केला. आणि मी विनंती करेल केक कटिंगसाठी मम्मी पप्पा, आयुष यांना आणि जे काही रिलेटिव्ह असतील त्यांचे, त्यांना केक कटिंग. थोडा बर्थडे बॉयनेच आपल्याकडे वेळ मागितलेला आहे, त्यामुळे आपल्याला थोडा वेळ तरी या ठिकाणी 5 मिनिटं फक्त. मूवी कोण कोण बघतं बरं? मूवीज कोण कोण बघता? एक गेम घ्यायचा का आपण इथे छोटा? चला बरं, कोणा कोणाला गेम खेळायला आवडतं आणि पटकन खाली यायचं इथे. छोटी मुलं नाही, मोठी माणसं पाहिजे. तुम्ही गेम खेळायला एक नंबर असता, मला माहितीये. मोठी माणसं असे आज काकांसारखे असे सिनियर पर्सन. चला, कोण कोण येते? 2-3 जण चला पटकन. 2-3 महिला मंडळ, 2-3 पुरुष मंडळ, चला लवकर. काका नाही तर घेऊन या. हा चला बरं, तुम्ही मागाशी खूप बोलत होते, पटकन चला, चला पटकन. हा चला, तुम्ही या, तुम्हीच या या या. इकडून ज्या उठलेल्या नाहीये त्या आजीबाई इथल्या मधल्या, चला. काय गेम खेळायचं, काहीतरी कबड्डी खो खो खेळू आपण. चला आत्याबाई, आत्याबाई 2-3 महिला मंडळांना बोलवा. चला, अरे पटकन चला कोणीतरी, चला. मुली नका घेऊ हा, मोठ्या माणसं घ्या. चला ताई, चला चला चला, आणखी चला, तुम्ही चला, तुम्हीच या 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 या, तुम्हीच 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 या, चला. ते हा बाळाची आजी, आजीबाई या. हा चला या पण, चला तुम्ही पण चला, चला ना, चला तुम्ही पण या, दोन्ही असलं तरी काही नाही. चला पटकन, चला की असं सरळ उभं राहायचं. तुम्ही जा पुढे, हा जा, जा काका पुढे, जा काका, तिकडे तोंड करा. हा ओके, हा यांच्या पाठीमागे महिला मंडळ सगळं असंच तिकडे तोंड करून उभं राहायचं. सरळ उभे राहा, एका लाईन.
मध्ये आत्याबाई चला चला चला, उभं राहा. ग्रे साडी, ग्रे साडी, तुम्ही लास्टला थांबा. ओके, चला. हा, सगळ्यांनी इकडे स्टेजकडे तोंड करा. हा, आता मी अशी इकडे उभी राहते, दिसतीये सगळ्यांना? यांना मी एक ऍक्टिंग करून दाखवेल, कुठली पण ती ऍक्टिंग ते पुढच्याला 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 करून दाखवतील, पण पाठीमागे वळून बघायचं नाही, तुमची तोंड तिकडे राहणार. ते जे करून दाखवतील ते तुम्ही करून दाखवायचं. ओके, तसे पुढे पुढे सरका, असेच पुढे सरका थोडं. चला सरका पुढे, या पुढे. हा ओके, या पुढे, या पुढे. चला, लक्षात आलं? इकडे या 2 मिनिटं ओंकार. हा, आता तुम्हाला एक प्रयोग करून दाखवते. तुम्ही असे उभे, तिकडे तोंड करून उभे राहा इकडे. हा, असे असं करायचं. तुम्ही इकडे बघा, इकडे पहा. तुम्हाला मी काहीतरी अशी ऍक्टिंग वगैरे काहीतरी करून दाखवेल. तुम्ही पुन्हा तिकडे जायचं, तुम्ही पुन्हा त्यांना हात करायचा आणि एकाला एक एकाला एक पास करायचं. लक्षात आलंय का नाही? आलंय, आलंय, मला माहिती आहे. आलं ना? ओके, चला करा तिकडे तोंड सगळेजण. तुम्ही नका करू, फक्त तिकडे थांबा. सगळ्यांनी तिकडे बघायचं, कुणी चिटिंग नाही करायची. चला तिकडे बघा. तुमचा पार्टनर जोपर्यंत तुम्हाला हात लावून बोलवत नाही तोपर्यंत बघायचं. शेवट पाठीमागे बघायचं. कुणीतरी पाठीमागे बघ म्हटल्याशिवाय पाठीमागे बघायचं नाही. आता पाठीमागे बघायचे दिवस संपले. चला ओके, तुम्ही सगळ्यांनी लक्ष ठेवायचा कोण कशी ऍक्टिंग करतंय. ठीक आहे, आपण खेळ चालू करूयात. ओके,
पत्थर है वो मुझे रोक टोक कहते हैं लोग, पर मोम सा है मेरा जानू। नश्तर है वो यही दूर दूर गूंजे फितूर, पर बादशाह है मेरे जानू। हो दिल की है बोली, दिल है रंगोली, इसमें तो हर लोग देखते हैं, मुझ पे तो दिखता हुस्न कोई सनम। तारों का अंबर सा लगता है मेरा साथी। मेरी राहों में फूलों का दस्ता है मेरा साथी।
ते पाहते ते बाबा.
शेवटचे तिघ जण इकडे या पुढे. चला, सगळ्यांनी चिटिंग केली इथं. या चार जण या इकडे. हा, तुम्ही ना किती जण आहेत? ओके, करा तिकडे तोंड. हा, या त्यांच्या मागे. पुढे जा ना, थोडस पुढे जा. हा हा, ओके. तुम्ही एक नंबरला जा तिकडे त्यांच्या पुढे. हा, ठीक आहे. ओके, ठीक आहे. लगा तो पुष्पा थोडासा बॅकग्राऊंड. आता इकडे लक्ष द्या मम्मी पप्पा इकडे. नाही, डायलॉग्स थोडा आवाज कमी. पुष्पाची एंट्री लावा, पुष्पाची.
तुम्हाला 500 रुपये फाईन, तुम्हाला 500 रुपये फाईन. आता इथे ऍक्टिंग करून दाखवा. चला, काय काय इंटेलिजंट माणूस आहे, फ्रंट कॅमेऱ्यात बघून बघतोय. अहो मी इथे काचत म्हणून पुढे घेतलं होतं. तुम्हाला 500 रुपये फाईन, फाईन घेतल्याशिवाय तुम्ही जात नसते. चला तुम्ही पण या बाजूला. चलो शुभमजी, शुभमजी या खाली. तुम्ही सगळे असे गणगणितच आहेत जरा. पुष्पाची स्टाईल मारायची आता आणि एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या यांच्यासाठी. चलो मग क्या बात है, thank you so much. आणि आपण केक कटिंग करूयात.